कॉंग्रेस प्रवक्ते GIRISH CHODANKAR यांनी वाळपईत जाऊन आरोग्यमंत्री VISHWAJIT RANE यांच्यावर खरमरीत टीका केल्यावर मंत्री राणे यांनी मंगळवारी चोडणकर यांच्यावर जोरदार टोमणे मारले. चोडणकर यांच्यात हिंमत असल्यास त्यांनी वाळपई मतदारसंघातून निवडणूक लढवावी, असं आव्हानही मंत्री राणे यांनी केलं.
वाळपय नाशिल्लो, पूण वाळपय GIRISH CHODANKAR म्हणटा कोण तरी व्यक्ती काँग्रेसचो, जो खंयचेच पंचायत इलेक्शनान निवडून येवंक शकना आनी काँग्रेसवाले म्हणटा ते खंय बीजेपीन कोणूच प्रवेश करूंक ना. हे जे सगळे पंचायती जे निवडून आयल्या, आमचे मुन्सिपेलिटी बी निवडून आयल्या आनी कांय कडेन तुमी पळयतात की कोण म्हणटा खंय मिटींग जाता, खंय रातचे कोण बसता, स्वप्न लोक खूब पळयता सरकार घडोवपाची. पूण मनोहर पर्रीकराचें सरकार जें आहा आनी जो आमचें नेतृत्व केंद्रान आहा श्री नरेंद्र मोदीजी आनी आमचे अमीत शाहजी आनी मनोहर पर्रीकर, हे कॉम्बिनेशनूच सरकार चलयतले. हे सरकार तेंचे मार्गदर्शन सकयल फुडें वयतले आनी पूर्णपणे 5 वर्सां आमी कंप्लीट करतले. हे कोणी अफवा बेश्टे हे करतात कित्याक कोण कांय लोकां कडेन काम धंदो नासता आनी म्हणुनूच लोक अफवा उठयतात. काल GIRISH CHODANKar येता वाळपय सांगता की कोणूच बीजेपीन प्रवेश करूंक ना. म्हणजे हांव बीजेपीन प्रवेश केला, म्हणजे मुन्सिपेलिटीन बीजेपी प्रवेश केल्या. 110 मेंबरा पैकी 105 मेंबर आमचे निवडून आयल्या. 105 आनी ओरिजिनल बीजेपी धरून 110चे 110 मेंबर बीजेपीचे आसात आनी आमी बीजेपी वांगडा रावतले आनी मनोहर पर्रीकराक जें तेंको जाय पूर्णपणे 5 वर्सां कंप्लीट करपाक विजय कडेन बी म्हाजी चर्चा जाल्ली आसा. आमी सगळे एक आसा, एक मताचे आसा की मनोहर पर्रीकराचें नेतृत्वाचें सरकार आमी 5 वर्सां पूर्ण करतले. गिरीश चोडणकराक हांव चड व्हॅल्यू दिवपाचें ना मिडियान. एक्चुली तुमी छापता कित्याक तोच प्रश्न पडटा. जो मनीस केन्ना कावन्सिलर निवडून येवंक शकना, कॅन्डिडेट काँग्रेस कडेन ना, म्हाजे स्वताचे वडील प्रचाराक तयार ना, लास्टाक हो म्हाजो वडील काँग्रेस पक्ष उरले कुशीक. He is my father first, then we are politicians here. आनी दुसरी गोश्ट, कॅन्डिडेटची परिस्थिती इतली बिकट आहा. कोण म्हणटा आम आदमीचो मनीस हाडटा, कोण म्हणटा स्कारलेट मर्डर केसान कोण तरी इनवॉल्व आसलो तेका हाडटा. आतां मिडियानूच चिंतोंक जाय न्ही कितें चल्लां काँग्रेस पक्षाचें. जर मनीसूच ना, एकदां तेका मया दवरता, एकदां तेका फोंड्याच्यान उसगांव हाडटा, उसगांवच्यान मागीर वाळपय हाडटा. म्हाका कळना, जो पंचायत इलेक्शन फोंड्यान निवडून येवंक शकलो ना त्या मनशाचें नांव चर्चेन येता, 400 मतान थंय पराभव जाता. हे कॅन्डिडेट काँग्रेसचे.